अरे या ठिकाणी बघा हा आश्रम होता. आत्ता ह्या आश्रमात दरवाजा लावला आहे ना, हा आश्रम होता. या आश्रमातून आहे ना सकाळी निघालो. लई थंडी होती इथं, फुल थंडी होती, एवढी थंडी होती का हिशोबाच्या बाहेर. ही नर्मदा मैयाचं दर्शन घ्या सकाळी सकाळी. आज नर्मदा मैयाचं दर्शन घेऊन आहे ना आज सकाळी सकाळी आम्ही आहे ना भगवान सूर्यदेवाचं दर्शन घेऊन नर्मदा परिक्रमा जी अमरकंटककडे निघालो. आज आमचं 3 दिवसामध्ये तरी अमरकंटक व्हावं अशी आज आमची इच्छा आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी बघा आपण आहे ना कचरा टोला जी गृहस्थ सेवा होती ना त्या आश्रमामधून आहे ना, जिथं गृहस्थ सेवा होती तिथं त्यांचा एक छोटासा त्यांनी आश्रम ठेवला होता. आणि तो कचरा टोला घाट, त्या घाटावरून निघालो. असा हा मार्ग आहे बघा. आणि एवढा लांब लाईटीची इथं भरपूर गैरसोय असल्यामुळे ना लांब आलेलो आहे. लांब लांब प्रमाणात लाईटी घेऊन जातात हे लोक, कारण इथं नर्मदा मैया आहे. हे इथे इकडून नर्मदा मैया चाललेली आहे, कारण आपल्याला नर्मदा मैया काय जसजशी येईन तसतशी पुढं आपल्याला भेटते. आणि सकाळी या ठिकाणी आम्ही पुढे अमरकंटककडे निघालो आहे. असा या इकडचा हा गोंड जनजाती आहे, गरीब लोकवस्ती आहे इथे भरपूर. नर्मदे नर्मदे अरे या ठिकाणी बघा काफाटोला, काफाटोला आणि बिजासन या ठिकाणी आम्ही आलेलो आहे. काफाटोला बिजासन या ठिकाणी इथं नर्मदा मैया आहे इकडे. आणि इथून आम्ही काफाटोला आणि बिजासनला चाललो आहे. तर कचरी कांडी म्हणजे कचली कांडी एक ते एक गृहस्थ सेवा होती त्या ठिकाणावरून असा इथं हा परिसर आहे सर्व. हा या ठिकाणी हा नर्मदा परिक्रमा मार्ग आहे. हा मंडला जुना मार्ग, सगळ्यात जुना मार्ग. आणि इथे आहे ना गरीब वस्ती आहे सगळी. नर्मदे अरे या ठिकाणी बघा हा आहे ना कांडी काफा गाव आहे. इथून आहे ना आपल्याला आहे ना ही पगदंडी हा मार्ग, या मार्गे जायचं आहे आपल्याला. ह्या ठिकाणावरून पुढे ए पुरी या ठिकाणी असं जायचं आहे. नर्मदे या ठिकाणी बघा आपण कंडी काफा या ठिकाणावरून आहे ना बिजासन या ठिकाणी आहे ना पुढे नर्मदा परिक्रमा मार्ग आहे असा या ठिकाणी चाललेली. ही पगदंडी आहे छोटी, हा थोडा रोड सोडून पुढे चाललेलो आहे या ठिकाणी. आणि हा सर्व आदिवासी भाग आहे आणि आदिवासी भागामधून आहे ना आपली परिक्रमा चालते. मंडला आपल्यापासून आहे ना आता एका 3 दिवसाच्या अंतरावरती राहिलेलं आहे, कारण संपूर्ण जंगल पुढे लागणार आहे. आणि एक नर्मदा येण्याची बालरूपामध्ये आपल्याला पुढे बघायला भेटेल. नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी बघा आपण या ठिकाणी बिजासन, या ठिकाणी ना बिजासन जाण्यासाठी आपल्याला असा मार्ग आहे. आणि ह्या मार्गे नर्मदा मैया इकडे आहे ना, हे सर्व असं आहे ना जंगल आहे, हे संपूर्ण जंगल आहे. थोडंसं हे जंगलचा भाग दिसतोय हा, कारण माळरान तर भरपूर आहे इथे, कारण एकही झाडी येत नाही. इकडे आहे ना दगडाचं प्रमाण म्हणजे आहे ना, जे दगडी शिला दगडी भरपूर असल्यामुळे आहे ना इकडे आहे ना एकही झाड येत नाही. आणि सर्व डोंगर जे दिसतात ना ते असे टकले डोंगर वाटतात या ठिकाणी. आणि हे गाव आहे या ठिकाणी नर्मदे मध्ये. या ठिकाणी आपण बघू शकता, हे जे आहे ना असा भाग आहे. आम्ही बिजासनला जायचं आहे आम्हाला आणि या ठिकाणी आम्ही चाललेलो आहे आणि असा मार्ग आहे बिजासन. आणि आपण जर पाहिलं तर या ठिकाणी आहे ना हे जे दगडी पाहिले ना आपण, जसा एक गारांचा कसा आपण पावसाळ्यामध्ये पाऊस पडतो, गारांची खच लागतो, तसा इथं दगडांचा असा आहे ना एक, जसं काय वरून आहे ना आकाशामधून आपले दगडीच पडलेत असं आहे ना, दगडांचा आहे ना वर्षावच झालेला आहे असं या ठिकाणी आहे ना सर्व माळरानावरती असे दगडी. तर इथे शेती कशी करायची, दगडी वेचायचे किती, एक दगड नाही या, तर अशा दगडांचा असा खच आहे गारांचा, म्हणजे हा दगडांचा खच आहे, जसा गारांचा खच पडतो ना तशाप्रमाणे हा दगडांचा खच पडलेला आहे. तर ह्या दगडांचा खच आहे आणि ह्या जर आई एका ठिकाणी नाही आहे, हा भरपूर प्रमाणामध्ये लांब लांब प्रमाणामध्ये आहे ना असं आहे. एक इथे आहे ना देवाचंच हे काहीतरी आपण म्हणतो ना देवाचं, आपण हे एका देवाचंच काहीतरी भाग्य आहे, देवाचंच भाग्य आहे असा एक हे या ठिकाणी जर पाहिलं तर असा एक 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 दगड येऊ शकत नाही याच्यात. ह्या जी काहीतरी आहे ना, काहीतरी जुनी आहे ना, जुनी कहाणी असल्याशिवाय ना हे होऊ शकत नाही आहे. कारण याचा एक जो भाग आहे ना असा आहे का इथे आहे ना जर पाहिलं ना तर आपल्याला आहे ना सर्व जे दगडी दिसतात ना असे दगडी पडलेले हे ना काहीतरी ना जुनी एखादी याच्यातली आहे ना काहीतरी जुनी कहाणी असणारच, कारण इथे एवढे दगडी येत नाही, एवढे दगडी येत नाही एका ठिकाणी नसून ते अनेक ठिकाणी एवढ्या भागामध्येच असं मैदान आहे. ह्या मैदानामध्ये आहे ना असे पांगलेले वसलेले या ठिकाणी जे दगडी आहेत ते असे या ठिकाणी हे सगळे दगडी आणि भरपूर प्रमाणामध्ये या ठिकाणी. आता इथे जर पुढं जर गेलो, इथे छोटीशी एक नदी संगम आहे, तो क्रॉस करायची छोटी नदी, छोटी नदी जरी क्रॉस करून जरी पुढे गेलो तरी तसंच आपल्याला ते दगडी लागणार. कारण या ज्या भागामधून आपण चाललेलो आहे ना हा जो भाग आहे इथून कसं कुठून जायचं, कसं कुठून जायचं पक्का रस्ता नाही आहे, कारण परफेक्ट परिक्रमावासी या रोडनी गेलेले आहेत, असं काय त्याचा काही हे नाही आहे. कारण कुठूनही कसं आपण जाऊ शकतो, कारण आपल्याला जायचं आहे बिजासल या ठिकाणी. आणि त्याच्यामुळे इथं छोटासा नदी संगम आहे. हा नदी संगम क्रॉस करून आपल्याला त्या पहाडीवरती जायचं आणि त्या पहाडीवरून आपल्याला समजेल का आपल्याला कुठे आपल्याला असा कसा मार्ग आहे, कसा मार्ग आहे या ठिकाणी जाण्याचा. या ठिकाणी हा बा असं दगडी आहे, हे दगडा दगडातून दगडा दगडातून, कारण दगडीचे एवढे एवढे दगडी आहेत का जसा हा खाच गारांचा खच कसा पडतो त्याप्रमाणे आपल्याला चालायचं आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी बघू शकता असा आहे ना अवघड आणि कठीण मार्ग. जसा तुम्हाला काय वाटलं का इथं ज्यांना झाडं नसल्याच्या नंतर अवघड आणि कठीण मार्ग, झाडाचा हा काहीच इथे आहे ना संबंध येत नाही झाडाचा, कारण आहे ना इथे आहे ना कोणच माणसं नाही आहे सांगण्यासाठी का आम्हाला हा रोड आहे. आणि इथे आहे ना परिक्रमावासी जे जातात ना त्यांनी आहे ना काही काही चिंदी लावलेली असती, पण ते चिंदी पण तोडता सोडून जातात किंवा का कोणतरी हे करतात, त्यामुळे इथे काही भेटत नाही. असा एक थोडासा काय ना, आणि हे पहा या ठिकाणी असा हा जाण्याचा मार्ग आहे. दगडावरती पाय व्यवस्थित ठेव ना, हा तिकडने. हे बघा अशा ह्या मार्गे असं चाललेलं आहे या ठिकाणी जे आहे ना बिजासन येणार आहे. आणि या ठिकाणी जर पाहिलं तर असा एक नर्मदा परिक्रमाचा काही मार्ग आहे. आम्ही अशा मार्गे चाललो आहे. एक आम्हालासुद्धा माहिती नव्हतं का ह्या ठिकाणी जर आम्ही येणार काय येणार, काय ह्या मार्गे येणार, आमच्या आयुष्यामध्ये इथं ह्या जमिनीवरती आम्ही पाय टाकणार हे आम्हालासुद्धा माहिती नव्हतं की ह्या जमिनी एवढ्या चालणार आम्ही, एवढ्या किलोमीटर चालणार. हे काय सोपं नाही आहे एवढ्या किलोमीटर चालायचं. आज 4000 किलोमीटर रनिंग होईल जवळजवळ, कारण अवघड आहे जरा. कारण ह्या ठिकाणी जर पाहिलं तर 4000 किलोमीटर रनिंग होईल या ठिकाणी असं जर आपण पाहिलं तर. हे बघा नर्मदे यार, एवढं वर जायचं आहे आता. तर इथे एक रोड आहे, इथे एक रोड आहे, आणि हा रोड चॉईस करूया कारण आपल्याला जायचं आहे अमरकंटककडे. नर्मदे यार. या ठिकाणी बघा आम्ही आहे ना ती घरं दिसतात ना तिकडनं त्याच्या पाठूनच आलेलो आहे. एवढा असा एरिया आहे आणि एवढं दगडा दगडातून दगडा दगडातून हे दगडी बघा, आता जमिनीच्या आत पण हे दगडी आहे एवढे. असं नाही आहे का जमिनीच्या वर आहे, पण जमिनीच्या आत पण दगडी आहे. म्हणजे असे बारीक बारीक गोल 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 दगडी आहे, जमिनीच्या आत पण आहे. वर जरी जमीन असली जमिनीच्या आत आहे. काय इथं पीक येणार आहे, कोणतं पीक येणार आहे, कोणतंच पीक येणार आहे. आणि इथं परिक्रमावासी या रोडने जात असताना हे बघा इथं आहे ना परिक्रमावासी यांचं आहे ना हँड ग्लोव्ज, हे बघा हे दोन हँड ग्लोव्ज विसरलेत, चांगले हँड ग्लोव्ज आहेत. त्याच्यानंतर एक माता राणी असन, तिचं एक कानातलं बांधायचं इथं विसरून गेले. असे परिक्रमा असे बसल्या बसल्या आहे ना, काही ना काही विसरून पुढे निघून जातात गाई गडबडीमध्ये. आता हे असे विसरलेत, हे जर पाहिलं तर हे विसरलेत, हे बघा हे विसरून गेलेत. असे बसतात आणि विसरून जातात. आता असा रोड लागलेला आहे आम्हाला बिजासन, असा रोड लागला आहे. तर बघूया हा रोड कुठपर्यंत आहे. असा रोड असला का स्पीडने चालता येतं, कारण इथं ॲक्च्युली काय आहे, जरा थोडंसं सपाट मार्ग आहे, तर दगडी नाही आहे. दगडातून चालण्यासाठी भरपूर कठीण असा हे करायला लागतं, तर दगड नाही आहे या ठिकाणी. आता आम्ही सरळ बिजासली या ठिकाणी चाललेलो आहे. हो बघा, आता ह्या असे जनावरं, कितीतरी जनावरं आहे त्याची, 40-50 जनावरं असतील. हे जनावरं चारत इथे काय नाही, बसलं आहे बिचारा आपला जनावरं चारत या ठिकाणी. आणि गावालाही कोणतं तरी एक बघूया. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी बघा हे बिजासली. आता आपण जो चालणार आहे ना बिजासली या ठिकाणी आपण हे जुनी घरं छपराचे बघा ना, त्याच्यातून धूर निघतोय, म्हणजे तिथे चूल असणार, म्हणजे तिथे चुलीवरचा काहीतरी स्वयंपाक चालू आहे. गरम गरम कडक कडक भाकरी चालू आहेत. पण काय आता त्या कडक कडक भाकरी आम्हाला कधी खायला नाही भेटल्या, कडक कडक अशा या ठिकाणी बघ धूर निघतोय मस्त. आणि अशा घरात खायचं म्हणजे आम्हाला योग नाही आला अजून, खाण्याचा एकदाच योग आला आहे, पण ते आश्रममध्ये, पण अशा घरामध्ये बघा किती सुंदर आहे या ठिकाणी. हे गाव येईल पुढे पाण्याची टाकी दिसते, हे गावाची एंट्री आहे. फार एकदम आदिवासी गोंड जातीच्या आदिवासी पट्ट्यामध्ये, आदिवासी भागात या ठिकाणी असा जाण्याचा मार्ग आहे. इकडून काही रस्ता आला आहे, त्याच्यानंतर इथं काय छोटंसं ही वाडी आहे. काय यांच्याकडे दगडांशिवाय दुसरं काहीच नाही आहे, कारण सगळे दगडीचे बिचारे तरी काय करणार. कारण हा जरी आपण चांगल्या रस्त्याने चालत होतो, तो मुलगा दगडातून चालला आहे या ठिकाणी, कारण दगडांशिवाय पीकच नाही, तर दुसरं पीक येऊ शकत नाही, हेच ते दगडी आहे. काय करणार हे लोक. हे बघा, हे गावाला बिजासली, बिजासली या ठिकाणी. नर्मदे यार
नर्मदे हर.
मुंडकं वर कर.
नर्मदे हर.
या ठिकाणी बघा, हे जे घर दिसतं ना, या घराच्या याच्यामध्ये अशा घरांमध्ये येते किराणा, म्हणजे किती आदिवासी लोक इथं किराणा दुकान आहे आतमध्ये घरातच दोन्ही याच्यात, म्हणजे असा गावच्या ठिकाणी इथं किराण्याचं दुकान आहे. एक त्या लोकांची सेवा करतात हे लोक. किराणा दुकान टाकणं म्हणजे सेवाच एक झाली इथे. इथे सेवा झाली एका प्रकारची, कारण इथे काही भेटत नाही आणि त्यांनी नाही टाकलं तर इथे काही भेटणार नाही. अशी सेवाच आहे इथे एक तशी जर पाहिली तर. कारण अशा ठिकाणी आपण आहे का तिथे काही नाही आहे. तिथे जा ना रोड ना हे लाईटीची सोय दिसते, पाणी दिसते. आताशी कुठे थोडं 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 भारत सरकार आहे ना या ठिकाणी थोडंसं आहे ना हे गोंड जनजाती आहे ना त्यांच्याकडे ना थोडंसं सुधारण्याचा प्रयत्न करतात, सुधरवण्याचा प्रयत्न करतात. काही ठिकाणी अशा ठिकाणी काय हे जे आहे ना जे गाव गाव आहे ना अख्खे गावच्या गाव फ्री लाईट वापरते. अशी पण गावं आहेत, अख्खी लाईट फ्री असते, लाईट बिलच नाही येत गावात. अशी पण ह्या काही ठिकाणी अशी गावं आहेत. आणि म्हणून सरकार त्या ठिकाणच्या लाईटीच्या लाईटी गावाच्याच लाईटी कट करतं अख्ख्या, असं करते या ठिकाणी. नर्मदे या ठिकाणी बघा, हे बिजापुरी आल्याच्या नंतर आपल्याला इकडे राईटला जायचं. या ठिकाणी राईटला जायचं. इथे एक पाण्याची टाकी आहे, पाण्याच्या टाकीपासून राईट घ्यायचा या ठिकाणी. हे बघा, हे इकडे नाही जाता इकडे जायचे, इकडे आपल्याला या ठिकाणी. हो, इथे शाळा आहे. ही शाळा का काय आहे ते काही सांगता येणार नाही, पण शाळाच वाटते. इथून जायचे. नर्मदे हर, नर्मदे हर, ये रोड आहे नर्मदे हर. या ठिकाणी बघा, बराबर रोडला आलो का नाही, एक अंदाज असतो आपला. आणि बिस्किटे पण इकडे जास्त पडलेले. हे एक ओळखायचं, एक आहे ना, हा आहे ना, हा एक आमचा ओळखण्याचा हे, कारण जिथे जास्त कचरा तिथे परिक्रमावासी, कारण <laughs> कचरा करून पुढे जातात. हा मार्ग आहे बघा, असं खाली उतरायचे. नर्मदे हर, नर्मदे हर, ते यार. या ठिकाणी बघा असा मार्ग आहे आम्हाला जाण्याचा. आता इथे काय झालं माहिती आहे का, इथे एक असं झालं, हिने विचारला यही मार्ग आहे, कारण तिला असा मार्ग जर दिसला ना तिचं काय होतं जाण्याचा, म्हणजे पायी कुठं ठेवायचा तिचा हा प्रश्न आहे पहिला याच्यावरती, कारण या दगडांवरती, कारण दगडी काय होतात लडकडतात, त्याच्यामुळं ते माणूस पडण्याची भीती असते. त्यामुळे ती त्यांना विचारते यही मार्ग आहे, यही आहे. ते म्हणले म्हातारा चलो यही मार्ग आहे, दुसरा मार्ग नाही. त्याच्यामुळं या ठिकाणी असा मार्ग आहे आम्हाला जाण्याचा. आणि आम्ही आश्रम विचारतोय पण भेटला तर बरं होईल, कारण आम्हाला लाईटची गरज आहे, बाकी काही नाही. असं आहे नर्मदे यार. ते बिजापुरी गाव पास करून आल्याच्या नंतर इथं ब्रिज लागतो ना, खाली उतरल्याच्या नंतर इथे ना आपण आहे ना डाव्या हाताला सरळ न जाता आहे ना, सरळ रोड आहे पण शक्यतो डाव्या हाताला गेलं ना, एक असं आहे शेता शेतातून जायचं आहे आता आपल्याला, हे शेता शेतातून शेता शेतातून ते या ठिकाणी नर्मदे.